नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. देशाचा उपराष्ट्रपती निवडण्यासाठी आज दिल्लीत मतदान होत आहे. दिवसभर मतदान चालेल आणि संध्याकाळी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होईल. संख्याबळाचा विचार केला तर एनडीए कडे बहुमत आहे. एनडीए कडे चारशे तेवीस मत आहेत, म्हणजे जिंकण्यासाठी तीनशे ब्याण्णव मतं पाहिजेत बहुमतासाठी, थ्री नाईन टू. आणि एनडीए कडे चारशे तेवीस मतं आहेत, त्यामुळे एनडीएला काही प्रॉब्लेम नाही. उलट एनडीएची बाजू आज आणखी भक्कम झाली जेव्हा वाय एस आर काँग्रेसचे जगनमोहन रेड्डी यांनी radhakrushnan यांना पाठिंबा जाहीर केला आज. त्यामुळे एनडीएची अकरा मतं वाढली आहेत, एका फटक्यात अकरा मतं वाढली आहेत. म्हणजे वाय एस आर काँग्रेसचे लोकसभेत चार खासदार आहेत आणि राज्यसभेत सात खासदार आहेत. ही सात, इथे सात आणि चार अकरा मतं ही एनडीएला म्हणजे radhakrushnan यांना मिळणार आहेत. त्यामुळे एका फटक्यात अकरा मतं वाढली आहेत एनडीएची. त्यामुळे एनडीए विजयाकडे वाटचाल करताय असं एकूण रंग दिसतोय. इंडियाकडे, इंडिया आघाडीचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी रिंगणात आहेत. सुदर्शन रेड्डी विरुद्ध radhakrushnan असा हा थेट सामना आहे. दोघंही दक्षिण भारतातले आहेत, त्यामुळे दक्षिण विरुद्ध दक्षिण असा हे संघर्ष आहे. इंडिया आघाडीचे एकूण तीनशे तेरा मतं आहेत, म्हणजे बहुमतासाठी विजयासाठी जी तीनशे ब्याण्णव मतं पाहिजे त्याच्यापेक्षा एकोणऐंशी मतं कमी आहेत. तरी शेवटी निवडणूक आहे, निवडणुकीत काही होते, गुप्त मतदान आहे. त्यामुळे अंतरात्म्याला जागे राहून लोक कशी मतदान करतात, खासदार या निवडणुकीत खासदार मतं करणार आहेत, मतदान करतायत राज्यसभा आणि लोकसभेचे खासदार. त्यामुळे आता मतदान कसं होते, मतदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून बीजेपीचे सारे दिग्गज लक्ष ठेवून आहेत. संध्याकाळपर्यंत निकाल येतोय. भाजप पुन्हा एकदा म्हणजे विजयी विजयाकडे वाटचाल करतोय. सध्या सध्या म्हणजे मावळते म्हणजे याच्या आधीचे उपराष्ट्रपती म्हणजे जगदीप धनखड यांनी अचानक काही वेगळं वर्तन केल्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला. म्हणजे मोदींनी म्हणजे भाजपने त्यांचा राजीनामा घेतलाच आणि तो अचानक राजीनामा झाला गेल्या लोकसभा अधिवेशनाच्या वेळेला, त्यामुळे एकच खळबळ उडाली. म्हणजे जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यानंतर कुठल्याही नाट्यमय घडामोडी घडलेल्या नाहीत. त्यामुळे धनखड यांनी नेमकं स्वतःचा बळी कशाकरता दिला हाही चर्चेचा विषयच राहिला शेवटपर्यंत. धनखड आपल्या राजीनाम्यानंतर कधी बाहेर आलेच नाहीत. म्हणजे पब्लिकमध्ये ते कुठे दिसले नाहीत, त्यांच्या मित्रांमध्ये, खासदारांमध्ये, संसदेत ते फिरकले नाहीत. एकूणच जे झालं त्याचा धसका धनखड यांनी घेतला असावा. शेवटी राजकारण आहे आणि राजकारणात ओलं आणि सुकं सारंच सारखंच जळते. तर नवीन radhakrushnan, c. p. radhakrushnan हे महाराष्ट्राचे राज्यपाल होते, यांना भाजपने मैदानात उतरवलंय. संध्याकाळपर्यंत निकाल होईल आणि radhakrushnan यांच्या निवडीवर शिक्कामोर्तब होईल असा जरा एकूण रंग आहे. कॉमेंट करा. नमस्कार.